लातूरची मदिया सय्यद ITI परीक्षेत देशात दुसरी AIMIM कडून सत्कार. अखिल भारतीय ITI परीक्षेत देशभरातून द्वितीय क्रमांक मिळवून लातूर जिल्ह्याच्या कन्या मदिया खदीर सय्यद हिने महाराष्ट्राचे नाव उज्ज्वल केले आहे. तिच्या या दैदिप्यमान यशाबद्दल AIMIM Latur जिल्ह्याच्या वतीने तिचा विशेष सत्कार करण्यात आला. AIMIM Latur जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट मुहम्मदअली शेख यांच्या हस्ते मदिया हिचा सत्कार करण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट मुहम्मदअली शेख यांनी मदियाच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देत तिचे यश केवळ लातूर जिल्ह्यासाठीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक प्रेरणास्रोत असल्याचे नमूद केले. ITI परीक्षेत मिळवलेले हे यश सर्व महिला विद्यार्थिनींसाठी एक आदर्श ठरेल, असा विश्वास सत्कार समारंभात व्यक्त करण्यात आला. या अभिमानास्पद प्रसंगी शेख जावेद, शेख मुजीब, अहमद खान, यासिन खान पठाण, शेख आवेज व पक्षाचे इतर मान्यवर उपस्थित होते.
No.